स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, क्रिकेटच्या चालू घडामोडी, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. मित्रांनो, रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जडेजा यांनी T20मधून संन्यास घेतलेला आहे. भारताने 29 तारखेला वर्ल्ड कप जिंकला. त्यानंतर या तिघांनी घोषणा केली, ते T20 इंटरनॅशनलमधून निवृत्त होणार आहेत. रोहित शर्मा हा इंडियाचा कॅप्टन होता. मित्रांनो, रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जडेजा यांनी T20 क्रिकेटमधून, T20 international क्रिकेटमधून संन्यास घेतलेला आहे. तर त्यांनी संन्यास का घेतला, कोणत्या दबावामुळे त्यांनी संन्यास घेतला, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, रोहित शर्मा सध्या इंडियाचा T20, one day, कसोटी संघाचा कर्णधार आहे. त्याचे वय आता 37 आहे. विराट कोहलीचे वय 36 आहे आणि रवींद्र जडेजा ही वय 35-36 आहे. तर ही सिनियर खेळाडू आहेत. तर आता राहुल द्रविड वर्ल्ड कप जिंकल्यानंतर वर्ल्ड कपपर्यंत राहुल द्रविडचा कोच म्हणून कार्यकाळ होता. तेथून आता दुसरा कोच होणार आहे. अशी चर्चा आहे की गौतम गंभीर इंडियाचा नवीन कोच होणार आहे. तर गौतम गंभीरने कोच होण्यापूर्वी काही अटी ठेवलेल्या आहेत. तर अटी अशा आहेत, त्याला काही सिनियर खेळाडू त्याला टीममधून नको आहेत आणि युवा खेळाडूंना तो संधी देण्याचा त्याचा विचार आहे. मित्रांनो, रोहित शर्मा चांगल्या फॉर्ममध्ये सुद्धा होता आणि तो कॅप्टन्सीही चांगली करत होता. त्याने कॅप्टन्सीच्या जोरावर इंडियाला वर्ल्ड कप जिंकून दिला. बॅटिंगच्या जोरावर त्यांनी काही मॅचेस फिरवल्या आहेत. आता वर्ल्ड कपमधील ऑस्ट्रेलियाविरुद्धची मॅच त्याने बॅटिंगच्या जोरावर फिरवली. स्टार्कला त्याने मारले. त्याने ऑस्ट्रेलियाविरुद्ध 92 धावा केलेल्या होत्या. तर विराट कोहलीचा वर्ल्ड कपमध्ये काही फारसा चांगला फॉर्म नव्हता, परंतु फायनलमध्ये विराट कोहलीने चांगली कामगिरी केली. फायनलमध्ये त्याने 76 धावांची खेळी केली. कठीण विकेटवर त्याने 76 धावांची खेळी केली आणि रवींद्र जडेजा या वर्ल्ड कपमध्ये त्याला चांगला फॉर्म नव्हता, त्याला विकेट्सही मिळत नव्हते आणि त्याला बॅटिंग येत नव्हती आणि आली तर तो चांगल्या धावा करू शकत नव्हता. तर गौतम गंभीरला युवा खेळाडूंना संधी द्यायची होती, चान्स द्यायचा होता. त्यामुळे त्याने आधी तसे अटी ठेवल्या होत्या. त्यामुळे या तिघांनी इंटरनॅशनल T20मधून संन्यास घेतला आणि युवा खेळाडूंना संधी मिळावी असे यांचे म्हणणे आहे. ते विराट कोहलीने बोलूनसुद्धा दाखवले प्रेस कॉन्फरन्सला. तो म्हणाला, माझी शेवटची T20 मी सामना हा शेवटचा खेळत आहे, तर युवा खेळाडूंना संधी मिळण्यासाठी मी या क्रिकेटमधून निवृत्त होत आहे.
रोहित शर्माही बोलला, मला अजून t20 cricket खेळायचे होते, परंतु वर्ल्ड कप जिंकून रिटायर होणे हे चांगले होणार आहे. यासारखे परत चान्स भेटणार नाही. वर्ल्ड कप जिंकून रिटायर होणे कायम स्मरणात, कायम लक्षात राहील. रवींद्र जडेजानेही वर्ल्ड कप जिंकलेल्या दिवशी 29 तारखेला आता विराट कोहली आणि रोहित शर्मा या दोघांनी रिटायरमेंट घेतली आणि पुढील दिवशी रवींद्र जडेजाने रिटायरमेंट घेतली. मित्रांनो, ऋतुराज गायकवाड, शुभमन गिल, ईशान किशन, साई सुदर्शन, अक्षर पटेल यासारखे युवा खेळाडू खूप भरपूर प्रमाणात इंडियामध्ये आहेत. तर त्यांना संधी भेटण्यासाठी या तिघांनी रिटायरमेंट घेतलेली आहे आणि गौतम गंभीरच्या दबावामुळेही त्यांनी ही घोषणा केलेली आहे असे मला वाटते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपण या तिन्ही खेळाडूंना, या तिन्ही दिग्गजांना मिस कराल का? हे कमेंट सेक्शनमध्ये आपण सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, क्रिकेटच्या चालू घडामोडी, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.